नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नागपंचमी विशेष ज्वारीच्या लाह्या. तर ह्या लाह्या नागपंचमीला बनवल्या जातात, तसेच लहान मुलांना सुद्धा ह्या तुम्ही अदल्यामधल्या वेळेमध्ये खायला देऊ शकता, म्हणजे बनवून खायला देऊ शकता. एवढ्या चवीला भन्नाट लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी ज्वारी घेतलेली आहे. तर ज्वारी पहिली आपल्याला व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे, म्हणजे त्यातला जो काही कचरा वगैरे असेल तो काढून घ्यायचा. तर बाजूला गॅसवरती एका भांड्यामध्ये 3 वाटी पाणी घेतलं आहे. पाणी व्यवस्थित गरम करून घ्यायचं. गरम पाण्यामध्येच आपल्याला ज्वारी घालून घ्यायची आहे. तर 1 वाटी ज्वारी इथे मी घालून घेते. ज्वारी घातल्यानंतर चम्मचने व्यवस्थित ही फिरवून घ्यायची. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांसाठी ज्वारी उकळवून घ्यायची आहे. तर 5 मिनिटांनंतर झाकण काढून घेते. ज्वारी व्यवस्थित उकळवून घेतलेली आहे. यापेक्षा जास्त ज्वारी आपल्याला उकळवून घ्यायची नाही आहे. तर चम्मचने परतला एकजीव करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी गरम पाण्यामध्ये ज्वारी भिजवून घ्यायची आहे. तर गरम पाण्यामध्ये भिजवली की ज्वारी आपली व्यवस्थित अशी फुटल्या जाते, म्हणजे लाया व्यवस्थित फुटल्या जातात. आता त्यानंतर इथे एका चाळणीवरती सर्व ज्वारी काढून घेतली आहे. अशा पद्धतीने सर्व पाणी निघालं पाहिजे ज्वारीतलं, अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे ज्वारीमध्ये. एक कॉटनचं कापड घेतलं आहे आणि त्यावरती आपल्याला ही सर्व ज्वारी पसरवून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व ज्वारी पसरवून घेते आणि पसरवून घेतल्यानंतर रात्रभर अशी ज्वारी आपल्याला सुकवून घ्यायची आहे. तर व्यवस्थित ही ज्वारी सुकली की आपल्या लाह्यासुद्धा व्यवस्थित अशा फुटल्या जातात. दुसऱ्या दिवशी व्यवस्थित आपली ही ज्वारी सुकलेली आहे. इथे पाहताय मस्त अशी सुकलेली आहे, अजिबात यामध्ये पाणी नाही आहे.
एकदम कोरडी आपली ही ज्वारी झालेली आहे. आता लगेचच आपल्याला लाह्या फोडून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढई घेताना जाड बुडाची घ्यायची आणि पसरट घ्यायची. एक मूठभर ज्वारी कढईमध्ये घालून घेतले आणि एक कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्या कॉटनच्या कापडाने अशा पद्धतीने ज्वारी व्यवस्थित अशी फिरवून घ्यायची, म्हणजे ज्वारी पटकन अशी फुटल्या जाते. तर एक मिनिटभर अशा पद्धतीने कापड व्यवस्थित असं फिरवून घेतले. आता इथे पाहताय तुम्ही ज्वारी हळूहळू फुटत आहे. तर आपल्या लाह्या व्यवस्थित अशा ह्या तयार होतात. तर थोड्या थोड्या लाह्या ह्या फुटायला लागल्या की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवूनच आपल्याला या लाह्या फोडून घ्यायच्या आहेत. तर झाकण ठेवून घेतलंय आणि तडतड तडतड आवाज होईपर्यंत आपल्याला ह्या यावरती कढईवरती झाकण ठेवायचं आहे. तर इथे पाहताय तुम्ही मस्त अशा लाह्या फुटलेल्या आहेत. अशाच पद्धतीने इथे मी अर्ध्या लाह्या तयार करून घेतल्यात. खूप मस्त आणि गरमागरम ह्या लाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. चवीला तर खूप मस्त लागतात आणि या गरमागरम लाह्या तुम्ही मुलांना खायला देऊ शकता, खूपच मस्त लागतात. आणि येत्या नागपंचमीला अशा पद्धतीने तुम्ही ज्वारीच्या लाह्या बनवून पहा, खरंच खूपच सुंदर होतात ह्या लाह्या. तर यातल्या काही लाह्या फुटलेल्या नाही आहेत, म्हणजे काही ज्वारी फुटलेली नाही आहे, तर ती आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. तर इथे मी एक झारा घेतला आहे आणि त्या झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने लाह्या व्यवस्थित अशा वेगळ्या करून घ्यायच्या, म्हणजे ज्या छोट्या छोट्या न फुटलेल्या लाह्या आहेत, म्हणजे जी ज्वारी आहे ती वेगळी होते, खाली पडली जाते आणि आपल्या ज्या तयार लाह्या आहेत त्या वरती राहतात. तर इथे पाहताय तुम्ही यातल्या ज्या फुटलेल्या लाह्या आहेत त्या एका बाजूला आणि न फुटलेल्या लाह्या आहेत त्या एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतलेल्या आहेत. तर खरंच खूपच सुंदर होतात ह्या लाह्या. तर येत्या नागपंचमीला तुम्ही अशा पद्धतीने ज्वारीच्या लाह्या एकदा नक्की करून पहा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एकदा लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.